रस्त्यावर खाली न पडता चालून दाखवा आणि एक लाख रुपये बक्षीस घ्या अशी चक्क ऑफर लातूरच्या नागरिकांनी आमदार अमित देशमुख यांना दिली आहे. कशासाठी ही ऑफर आहे, नेमकं काय आहे नागरिकांचे म्हणणे, पाहुयात याबाबत सविस्तर वृत्त.
Latur शहरातील गरुड चौक परिसरातील महादेवनगर, नूरजहा कॉलनी आणि प्रबुद्ध नगर ही मागच्या पंचवीस ते तीस वर्षांपासून वस्ती आहे. या भागात अनेक वर्षांपासून नागरिक मूलभूत सुविधेपासून वंचित आहेत. रस्ते, नाली, विद्युत सुविधा नागरिकांना मिळत नाहीत. पावसाळ्यात तर नागरिकांना रस्ता कुठे आहे दिसत नाही. काही ठिकाणी मोठमोठी खड्डी पडली आहेत, त्यामुळे चिखल साचला आहे. चिखलातून चालता देखील येत नाही. रात्रीच्या वेळी अचानक काही घटना घडली किंवा दवाखान्यात जाण्याची वेळ आली तर चारचाकी वाहन देखील येथून जात नाही. या भागातील नागरिकांनी अनेक वेळा महाराणा प्रतापनगर ग्रामपंचायत, लातूर शहर महानगरपालिका आणि आमदार अमित देशमुख यांना निवेदन दिले, परंतु फक्त आश्वासनापुढे दुसरे काहीही झाले नाही. कागदोपत्री हा भाग लातूर शहर ग्रामीणमध्ये मोडतो आणि मतदान लातूर शहर महापालिका आणि लातूर शहर विधानसभेत येते. काही विचारणा करण्यास गेले असता ग्रामपंचायत म्हणते तुमचा भाग शहरात येतो आणि शहर महापालिका म्हणते तुमचा भाग ग्रामीणमध्ये येतो, असे सांगून उडवाउडवीची उत्तरे देतात. जर आमचा भाग भारतात येत नसेल तर आम्ही चीन, अमेरिका सारख्या प्रगत देशांना विनंती करू आणि तुमच्या देशामध्ये आम्हाला सामील करा असे सांगू, असे म्हणून नागरिक संतप्त प्रतिक्रिया देत आहेत. वैतागून या भागातील नागरिकांनी चक्क आमदार अमित विलासराव देशमुख यांना रस्त्यावर खाली न पडता पायी चालून दाखवा आणि एक लाख रुपये बक्षीस घ्या अशी ऑफर दिली आहे.
महादेवनगर, प्रबुद्धनगर आणि नूरजहा कॉलनी जे एक भारतातीलच भाग आहे, परंतु या भारतात राहून देखील, स्वतंत्र भारतात राहून देखील आम्हाला इथं जे प्राथमिक सुविधा आहेत, गटारी असतील, तुमचे रस्ते असतील, याची सुविधा नाही आहे. लातूरचे लोकप्रिय आमदार आमचे सतत कंटिन्यू आता वीस वर्षापासून ते आमदार आहेत लातूरचे, अमित भैया देशमुख, तर त्यांनी येऊन आमच्या भागात चालून दाखवावं, न पडता खाली न पडता या तीन भागामध्ये चालून दाखवावं आणि आमच्याकडून लाख रुपये घेऊन जाऊ. ही वस्ती साधारणतः वीस पंचवीस वर्षापासून इथं लोकं राहतात, लोकच राहतात बरं, हे महत्त्वाचं तुम्ही लिहून घ्या, हे लोकच राहतात इथे, इथं जनावर राहत नाहीत. परंतु इथं जी व्यवस्था आहे ती एका जनावराला पण भेटत नाही. आपण आज कुत्रे घेऊन आलिशान घरामध्ये राहतो, पण आम्ही माणसं आहेत, माणसाला पण आम्हाला कुत्र्यापेक्षा जास्त बदतर हालत भेटते इथं, त्यापेक्षा अजून अजून व्यवस्था काय म्हणावं स्वतंत्र भारतामध्ये. आणि मला असा कधी कधी प्रश्न पडतो की हा भाग जे प्रबुद्ध नगर आहे, तुमचं महादेव नगर आहे, नूरजहा कॉलनी आहे, हे भाग खरंच भारतामध्ये आहे का, असं कधी कधी प्रश्न पडतो. कारण ज्यावेळी आम्ही या प्रशा या प्रशासनाला विचारायला जातो की बाबा या आम्हाला गटारीचं आणि रो रोडची व्यवस्था करून द्या, तर ते काय म्हणतात की ही बाग नाही आमच्याकडे नाही आहे, ही महानगरपालिकेमध्ये येत नाही आहे, तुम्ही ग्रामीणकडे जावा. आम्ही जेव्हा ग्रामीणकडे जातो ते म्हणतात की आमच्याकडे बाग नाही आहे. म्हणजे आम्ही आहेत तरी कुठे नेमकं? स्वतंत्र भारतामध्ये आहोत की भारत देश सोडून चीनमध्ये आहेत, अमेरिकेमध्ये आहेत का रशियामध्ये आहेत? तसं असेल तर आम्हाला प्रशासनाला सांगावे की ही भा बा हा भाग तुमचा जो आहे तो आमच्या भारतात नाही आहे, तुम्ही जाऊन चीनकडे विचारा. चीन प्रगत देश आहे, आम्ही त्यांना जाऊन विचारू, त्यांना डिमांड करू की बाबा आम्ही तुम्ही व्यवस्था आमची करून द्या, आमच्या भारताकडून होत नाही आहे, आमच्या आमदारकडून होत नाही आहे, आमच्या खासदारकडून होत नाही आहे, आमच्या ग्रामपंचायतकडून.
अ, मी गरुड चौकातील महादेवनगर, महादेवनगरमध्येच प्रभुतनगर म्हणून एक नगर आहे, त्या नगरामधील रहिवासी आहे. आणि आमच्या अ, नगराची अशी परिस्थिती आहे सध्या की साधा एक अ, गाडीसुद्धा आमच्या गल्लीमध्ये प्रवेश करणार नाही. स रस्ते रस्ते जर पाहिले तर पावसामध्ये रस्त्या घराघरात पाणी शिरायले लोकांच्या. जी सर्वसामान्य जनतेच्या अ, प्राथमिक गरजा असतात त्या गरजा जर सरकार आम्हाला पुरवू शकत नाही तर मग आम्ही सरकार म्हणजे सरकारकडून काय अपेक्षा करणार आहोत आम्ही? महानगरपालिकेकडे गेलं तर महानगरपालिका म्हणते ती आमच्या हद्दीत येत नाही, ग्रामीणकडे गेलं तर ते ग्रामीणवाले म्हणतात की ह्या ह्या हे नगर आमच्या हद्दीत येत नाही. मग आम्ही कुणाला विचारायचं? हे आमच्या रस्त्याची हालत बघा, प्रत्येकाच्या घराघरांनी बघा, अ, घरामध्ये लो पाणी शिरतात, लोकांनी शा विद्यार्थ्यांनी शाळेत कसं जायचं? आम्ही आमच्या गरजा, प्राथमिक गरजा कसं पुरवायचा? आमच्या घरापासून चौक जर बघितला तर एक दीड किलोमीटर अंतरावर चौक येतं, तिथपर्यंत जायचं कसं? बघ, छोटंसं काही किराणा सामान जरी आणायचं असलं तरी आम्हाला तिथपर्यंत जावं लागतं. मग तिथपर्यंत जाण्यासाठी सर्वसामान्य माणूस रोज उठून तरी चालत तिथपर्यंत जाणार नाही, कामधंदा करेल का फक्त घरामध्ये आणून देण्याचंच काम करेल? मग हे सरकारने बघितलं पाहिजे. सा- स- आमदारांनी आमच्या आमदार साहेबांनी आमच्या गल्लीमध्ये यावं, आमच्या या रस्त्यावर चालून जावं. आमच्याकडून काय तुम्हाला असेल लाख दोन लाख रुपये आम्ही आमच्या प- पदरातले देऊ तुम्हाला, फक्त एकदा आमच्या रस्त्यावर येऊन चालून दाखवावं तुम्ही आणि आमच्या घरामध्ये वावरून दाखवावं पावसाळ्याच्या दिवसामध्ये.
आम्ही ल लातूर शहरामधून कर्नूर झा कॉलनी इथून बोलताय. आम्हाला अं, कमीत कमी वीस वर्ष झाले ही अं, बस्ती होऊन, पण आमच्याकडं रस्त्याची नाल्याची काही सोय नाही. आता सध्या आम्हाला चलता फिरता येत नाही. आम्हाला एवढी परेशानी आहे की आमचे अं, लेकरं बाळं कामाला शिक्षणाला वगैरे जायचे म्हणलं का आम्हाला परेशानी होते. आम्ही एवढंच मान्य करावं की अमित देशमुख यांनी आमच्या वस्तीमध्ये यावं आणि चालून दाखवावं. त्यांनी आमची अ, अवस्था बघावं का आहे आमची परेशानी हे ती, आणि चालून दाखवावं. आम्ही एक लाख रुपयाची ऑफर ठेवतो त्यांना.
अच्छा, म्हणजे तुम्ही जमा करून पैसे त्यांना देणार आहेत का?
हां, आम्ही सगळे हां आम्ही सगळे जमा करून त्यांना पैसे देऊ. पण आमची एवढी परेशानी आहे की आम्ही चलू फिरू शकत नाही, घराच्या बाहेर निघू शकत नाही. आमचं चलणं फिरणं एवढं कठीण झालं आहे ना की चिखल होत आहे. आमची मागणी एवढीच आहे की त्यांनी इथवर यावं आणि बघावं, थोडंफार चालून दाखवावं आम्हाला.
आता न पडता यांनी चलून दाखवा आमच्या रोडना, आमच्या रोडाने आमच्या गल्लीत याव त्यांनी. असं का खड्डे बिड्डे आहे तर एवढं खाली पडू नये, न पडता आता चलून दाखवायचं त्यांनी. आमदार असो, खासदार असो, कोणी असो, लाख रुपये बसतर आम्ही करूच ना काय बी.
काय काही नाही व्यवस्था, कसं जगावं आता? माणसानं जगण्यापेक्षा आता जनावरसारखं आम्ही जगू लागलो इकडं. आमचं व्यवस्था काहीच नाही इकडं. आता कुठे बी गेलं तर कोणी म्हणते इकडे बी नाही, तिकडे बी नाही. कोण आहे गल्लीत मग? आमच्याकडे कोण लक्ष देणार?
आम्ही तीस वर्ष झाले इथं राहता, कसलीच व्यवस्था नाही आमच्या गल्लीला, आमच्या ह्या एरियाला. रोड नाही, नाल्या नाही, ता काय नाही. इकडं कोण बघायला येत नाही. आमदारांनी इकडे येऊन चालून बघावं इकडं ह्या रस्त्याला एक दिवस तरी. त्यांना लाख रुपये ऑफर देऊ, बक्षीस देऊ. महादेवनगर.
लातूरचे आमदार अमित विलासराव देशमुख या ऑफरला स्वीकारतील की कानाडोळा करतील याकडे आता सर्व नागरिकांचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी Haroon Momin, N T V news Marathi, Latur.